मागील पंधरा दिवसांपूर्वी सिन्नर शिर्डी महामार्गावर पाथरे शिवारात अज्ञातांनी एका दुचाकीस्वारास अडवून त्याच्याकडील एक मोबाईल फोन आणि रोख रक्कम चोरून नेल्याचा प्रकार घडला होता. या प्रकरणी वावी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेचा तपास करत असताना संशयित इसम हा पाथरे शिवारात येणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली. मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून शुक्रवारी एका संशयित आरोपी ताब्यात घेतलंय. सलीम पठाण असं या पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयित इसमाचं नाव आहे. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याने त्याचा आणखी एक साथीदार संशयित बबलू शेखच्या साथीनं सदर गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच या संशयितांनी याआधी देखील काही दुचाकींची चोरी केली असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. पोलिसांनी त्यांच्याकडून तब्बल बारा दुचाकी, तीन मोबाईल असा एकूण सात लाख पंच्याहत्तर हजारांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. संशयित सलीम पठाण यास पुढील कारवाईसाठी वावी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले, तर त्याचा साथीदार संशयित बबलू शेख याचा पोलीस शोध घेत आहेत. सदरची कामगिरी nashik ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार यांच्या पथकाने केले. Dainik Bhramar, Nashik.